पाहूयात पुढची बातमी. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी अहमदाबाद विमान दुर्घटनेतल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. तसंच Anna Hazare यांनी पंधरा जून रोजी असलेला त्यांचा वाढदिवस साजरा न करण्याचं आवाहन केलं. पंधरा जून रोजी Anna Hazare यांचा वाढदिवस असतो. त्यानिमित्तानं सोळा जूनला राळेगण सिद्धीमध्ये मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार होतं. मात्र विमान दुर्घटनेमुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात यावा असं आवाहन Anna Hazare यांनी केलं.
त्या मृत व्यक्तींच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि त्यांच्या कुटुंबांना ज्या संवेदना झालेल्या आहेत त्या सावरण्याची शक्ती ईश्वराने त्यांना द्यावी अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो.
Zee चोवीस तास.